नमस्कार, मी मनोज चव्हाण. आज अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. काल महाराष्ट्राचे नवीन म्हणजे चार लेबर कोड ज्याला आपण म्हणतो, ते वर्कर्सचे कोड जे आहेत चार केले होते, ते शासनाने काल मंजूर केलेत. त्याच्यावर नीट अभ्यास होणं अत्यंत गरजेचं आहे, याबद्दल शंका नाही. काल अगदी लगेच आले म्हणून अगदी पटकन तुम्हाला समोर येऊन त्याच्याबद्दल खूप विस्तारून काही चर्चा त्याला वेळ लागेल, परंतु निश्चितपणे हा जो कोड आलेला आहे वर्कर्सचा, कामगारांचा जो सरकारने आणला आहे, तो निश्चितपणे प्रत्येक वेळेला जे जे सरकार येतं ते मालकाच्या बाजूने नेहमी येत असतं. हे परत ह्या देखील सरकारने त्या कोडप्रमाणे त्यांनी ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळे मालकाच्या पद्धतीने मालकाला सोयीस्कर पडेल तशा पद्धतीचा कामगार कायदा या चार वेज जे कोड आणलेला आहे याच्यामध्ये साधारणतः दिसून आला. आणि अत्यंत महत्त्वाचे विषय याच्यामध्ये मी आज व्हिडिओच्या द्वारे मी हा व्हिडिओ बनवण्याचं कारण की नुसतंच कामगारच नाही, तर जेवढ्या या कामगार संघटना आहेत त्या कामगार संघटनेला माझं आव्हान आहे की आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन हा लढा देणं अत्यंत गरजेचं आहे. मोर्चे वगैरे त्याचा त्या पद्धतीने काढणं किंवा ते ते होईलच, परंतु अभ्यासपूर्ण लेबर कमिशनर किंवा लेबर कामगार मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, प्रधानमंत्र्यांना हा कायदा जेव्हा एका राज्यात लागू कराल त्यावेळेला नीट विचारपूर्वक लागू करण्याकरता समिती गठीत होणं गरजेचं आहे. कशा पद्धतीचं कायदा जरी असला आणला असला तरी तो अंमलात कशा पद्धतीने, कारण आपल्याला महाराष्ट्रामध्ये विशेष करून हा कायदा अत्यंत धोकादायक आहे असं वाटायला लागलेलं आहे. याचं कारण असं आहे की निश्चितपणे नऊचे बारा तास केलेत, म्हणजे आता इथून पुढे बारा तासाचा काम कार्य वेळ होणार. म्हणजे याच्या आधीच नऊ ता नऊचे बारा तास करून त्याला ओव्हर टाईम वगैरे कामगारांना मिळत नव्हते, ते आता कसं काय त्यांनी ओव्हर टाईम हा कायदा त्यांनी ह्या चार कोडमध्ये कसं काय करणार आहे. बारा तासानंतर म्हणजे बारा तास जर काम केलं किंवा एक तास जरी त्यांनी आराम केला, अकरा तासाचं काम करून घेतलं तरी पण शेवटी त्याची क्षमता, त्या कामगाराची जी क्षमता आहे, त्याची जी त्याचा जो स्वतःचं काम करण्याचा एक ता शक्ती असते ती अकरा तास बारा तास तो करू शकतो. त्याच्या पुढे त्यांनी ओव्हर टाईम करायचा, ते ओव्हर टाईम किती होणार, मिनिमम वेजेस जरी मेंटेन करायचा कायदा आला असला तरी देखील हे खूप धोक्याचं देखील आहे. आत्ता आपल्याकडे गिग वर्कर उदाहरण मी द्यायचं झालं तर गिग वर्करांना कं कंपनीचे मालकच केलेत आणि त्यांना ते वर्क्समॅन कॉम्पेन्सेशन ॲक्टमध्ये येत नाही. मग त्यांचा उद्या डिलिव्हरी करताना ॲक्सिडेंट झाला, त्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांना त्यांचा मेडिक्लेम काय, त्यांना ह्या ह्या ह्याच्यामध्ये अजूनही क्लेरिफिकेशन ज्याला आपण म्हणतो ते नाही आहे. आणि म्हणून कामगारांसाठी अत्यंत धोकादायक कायदा आहे की काय असं वाटायला लागलंय. महिलांना रात्री पाळी पाळी करायची संधी दिलेली आहे, महिलांना पुरुषांच्या बरोबरीने आणायचं आणि आपण काम करायचं, परंतु महिलांच्या सुरक्षिततेचं काय?
उद्या रात्री बारा एक नंतर ती महिला रात्री घरी येऊ शकत नाही, कारण एकंदरीत बाहेरचं वातावरण जे आपण बघतोय तर तिची सिक्युरिटी काय, तिचा एकंदरीत सुरक्षतेच्या बाबतीमध्ये महिलाच्या बाबतीत या कोडमध्ये काय आहे हे देखील त्यांनी अजून विस्तारून त्यांना सांगायचं. आणि आपल्याला म्हणून मला सगळ्या कामगार संघटनांना सांगायचं की हा जो वेज कोड बिल आलेला आहे तर ह्या संघटना उद्या ट्रेड युनियन प्रणाली ही पूर्णपणे संपुष्टात यावी आणखीन काही वर्षाने, अशा पद्धतीचं साधारणतः हे कोड बिल आहे. आणि आधीच आधीच खूप काही गोष्टी डिसॲडव्हान्टेजेस ज्या गोष्टी ई एस I C काही ठिकाणी मिळत नाही आहे, झोन बी झोन सीमध्ये एम I D सीच्या याच्यामध्ये आपण मिनिमम वेजेस मिनिमम वेजेस ओरडत असलो तरी सात आठ हजारामध्ये परप्रांतीयांना नोकरी देऊन ते परप्रांतीयांच्या नोकऱ्या जेव्हा येतात तेव्हा एक स्पेसिफिक बाहेरच्या राज्यातून आलेले किती लोक आहेत, कुठले आहेत ह्याचं देखील अद्यापही कुठल्याही प्रकारचा आपल्याकडे अभ्यास नाही आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे परप्रांतीय किती लोक येऊन नोकऱ्या करतायत आपल्याकडे कॉन्ट्रॅक्ट लेबर कमी पगारामध्ये, हे देखील हा आकडेवारी सरकारकडे नाही आहे. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये हे कुठेतरी चा चार पद्धतीचा हा जो वेज कोड बिल जे आलेला आहे ते आपल्या बोडक्यावर जबरदस्ती लागतायत की काय, काही गोष्टी चांगल्या आहेत वाईट आहेत असं दाखवून ते हे करून दाखवत आहेत, परंतु निश्चितपणे कामगार बऱ्यापैकी देशोधडीला जाईल. कारण बघा ना, ह्याच्या अगोदर शंभरच्या वर जेव्हा कामगार जाय बंद करायची असेल कंपनी तर सरकारला परमिशन घ्यावी लागते कंपनीची. आता ती काय केली आहे, ती शंभर नाही तीनशे कामगार पर्यंत पूर्णपणे कंपनी बंद करण्याचा त्या मालकाला अधिकार आहे. त्याने सरकारकडे मागणी करायची नाही की बाबा माझे मी लॉसमध्ये आहे, मी काय, म्हणजे ॲट अ टाईम शंभर नाही तीनशे तर तीनशे कामगार रस्त्यावर आले. हा कायदा हा सांगतो. असे अनेक का गोष्टी आहेत. माझं निश्चितपणे याच्यावर नीट अभ्यास करून आता कामगारांनी आणि सगळ्या ट्रेड युनियनने एकत्र येणं, म्हणून हा मी व्हिडिओ काढला आहे की सगळ्यांनी एकत्र येणं घेऊन आपल्याला भांडणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्राला हे कोड बिल जे काय आलंय ते किती धोकादायक आहे असं निश्चितपणे वाटायला, कारण ह्याच्याबद्दल अजूनही इलॅबोरेशन किंवा आपले एक्सप्रेशन सरकार करायला मागत नाहीये किंवा सरकारकडे आमची मागणी आहे निश्चितपणे लवकरात लवकर सगळी कामगार संघटना सगळ्या कामगार सेनेना मनसे आव्हान करणार आणि सर्व कामगार सेनेचं माननीय शिष्टमंडळ माननीय राज ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली असेल किंवा इतर जे ट्रेड युनियनच्या प्रणालीच्या बाबतीमध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे कामगारांच्या विषयी, अशा सगळ्यांना घेऊन मंत्री महोदयांना भेटणं, मंत्री महोदयांना नीट सांगणं आणि महाराष्ट्रामध्ये विशेष करून हा कायदा लागू करत असताना नीट अभ्यास करून कायदा लागू करा हे सांगण्याकरता मी आज हे आव्हान सगळ्या कामगार संघटनेच्या अध्यक्षांना, सगळ्या पक्षाच्या कामगार संघटनेना सांगतोय की निश्चितपणे आता सगळे कुठले थोडे मोठे छोटे मोठे वादविवाद बाजूला ठेवून या कोड बिलाच्या बाबतीत जे आलेलं आहे त्याच्यावर विरोध दर्शवणं किंबहुना ते कसं अंमलात चांगल्या पद्धतीने येऊन कामगारांचा फायदा कसा होईल अशा पद्धतीचं येऊन आपण हे निश्चितपणे करावं असं मी आव्हान करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.